Nandurbar जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेला आहे. वाढत्या तापमानाचा फळ बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. तापमानात अजून वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. तसेच एप्रिल आणि मे मध्ये अजून तापमान वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. धुळ्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीकडनं आंदोलन करण्यात आलं. बौद्धगयामधील महाविहारांचं नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात द्यावं, असं जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी विशेष निधी आणि सुविधा तात्काळ देण्याची मागणी आंदोलकांनी केलेली आहे. जळगावच्या भडगावामध्ये ज्वेलर्स दुकानांची भिंत फोडून 6 किलो चांदी लंपास करण्यात आली. त्यामुळे भडगावामध्ये कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. 2 दिवसांपासून दुकान बंद असल्याने चोरट्यांनी संधी साधून ही चोरी केलेली आहे. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. पोलीस पुढील तपास करतायत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
गेल्या 21 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या व्यापाऱ्याचा मृतदेह सापडल्याने अहिल्यानगरमध्ये खळबळ उडाली. दीपक परदेशी असं व्यापाऱ्याचं नाव असून त्यांचा खून झालेला आहे. या अपहरण आणि खून प्रकरणामध्ये एका निलंबित पोलिसाचा हात असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळालेली. दरम्यान पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यातही घेतलेले आहे.